टाकली बाहेर काढू नये बरं का, हात बाहेर काढू नका.
रायगड वरती गेलो, दर्शन झालं. इथे बघा, लिफ्टमध्ये बसलोय, लिफ्ट चालू आहे, रोपवे. आणि सर्व घाबरत होते. रोपवे 4 मिनिटामध्ये वरती नेऊन सोडतं. 4 मिनिटाचा प्रवास, पण 4 घंटे.
कान गुरगुर होतं.
4 मिनिटामध्ये रोपवेवर नेतो रायगड रोपवे.
Hello hello.
सर्वजण घाबरत होते.
हा काय?
उतरताना त्यावेळी कविता रचली, गंगा यमुना नर्मदा यांची आडासरा बहिणी आणलं सात नाराचं पाणी जनीय झाला तीर्थांच्या घरा नाव आहे त्याच्या गंगासागर. 12 महिने पाणी असतं.
चप्पल खाली गिरे.
ए, इकडे फोटो काढ ना आमच्या इकडे ना साग दांडा कुठं कुठं पडतो? कुठं नाही रे, वरती नाही आता.
अरे
अरे भाऊ.
न्यायची पालखी ओपन मेना पाय बंद आडवी नाला लागलेत बघा. राण्यांचे महाल आहेत, सहा राण्यांचे सहा महाल. आणि ज्या ओट्यावरती उभं राहिलो ना आपण, दासांची घरामध्ये नोकर चाकर. राणीने आतमध्ये बोलावून घेतलं, राणीचं काय काम करून झाला तर विश्रांतीगृह इथे ही नोकरांचाकरांची घर आहेत. आता जाऊन आपण महाराजांचा प्रसिद्ध असा महाल पाहतो.
फोटो काढ रे.
चालतात ना. सेकंड नंबरचा ओटा म्हणजे स्वयंपाक, म्हणजे किचन. म्हणजे राजे राजांच्या राण्या त्यांचं कोणी नातेवाईक आलं तर त्यांचा एकत्र स्वयंपाक इथे व्हायचा. एकत्र का व्हायचा? विष बारा व्हायची आणि ती स्वराज्याला चालत नव्हती, त्यामुळे एकत्र स्वयंपाक व्हायचा बघा. आणि आपण जिथं उभा आहात सचिवालय, इथून राजांच्या 365 गडकिल्ल्यांचा कागदपत्र व्यवहार करायचं ऑफिस आहे. आणि हा जो आहे तो न्याय निवाडा म्हणजे आताचा. आता बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. रायगडावरती आपण आलो. हा महाराजांचा प्रसिद्ध असा महल. या भिंतीलगत समोर एक भिंत आहे बघा, मधला तर 200 ते 250 फुटाचा आहे.
रायगड हे आपल्यासाठी एक पिकनिक पॉईंट नाहीये, आपल्या मराठ्यांसाठी एक पंढरी आहे. म्हणजे इथे आल्याच्या नंतर इथल्या आपण या राजवाड्याची माती कप्पा लावून गेलो पाहिजे. समाधीवरती गेलात तर आपण स्वतःहून नतमस्तक झालो पाहिजे. आणि राजांच्या राजवाड्यामध्ये गेलात, सॉरी राजांच्या दरबारामध्ये गेलात तर वाकून वाकून झुकून महाराजांना मुजरा दिला पाहिजे. बघा राजांचा हा महल, या भिंतीला का समोर भिंत बघा, मधला अंतर 200 ते 800 फुटाचा आहे. यामध्ये चार ओट्यात म्हणतात अति महत्वाचा ओटा म्हणजे हा राजांचा राजमहल. हे पूर्वी 2 मजली उंच होता. राजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती 19 फेब्रुवारी 1630 मध्ये आणि राजांचं निधन झालं याच वाड्यामध्ये 3 एप्रिल 1680 मध्ये. राजांना ओटावरती शेवटचा श्वास सोडला, इथे राजांचं निधन झालं. पण अग्नी पुढे दिलं. बाहेर किल्ल्याचं घुमट आहे बघा, हे राजांची समाधी आहे. बाजूला जगदीश्वराचं मंदिर आहे. आपले महाराज हे शंकराचे भक्त होते, म्हणून महाराजांना पुढे आकडे जायला आहे. आता बाजूला जाऊन आपण पाटप आणि पाण्याची
काय तू हसायला ए? हात टाकली बाहेर काढू नये बरं का, हात बाहेर काढू नका.
तू एवढा व्हायचा पुढं कॅमेरा फिरेना, तू इतका व्हायचा गेला.
चालू आहे ना त्याला.
काय झालं? 4 मिनिटं करता बरोबर बस.
कानाशी गुरगुर करेल रे.
कान गुरगुर होतं.
माकडं गायब झाले आज पण माकडं.
एका ठिकाणी राहत राहत.
पावसात लय भारी दिसत असं.
असं म्हणजे नाद नाही करायचं, नाद थोडा थोडी तर काढा.
हा, जाम झालं का? काय?
तो रेल्वे टक दिसतो का तो टक बघतो म्हणजे कडलोट पांडीतून कडलोट केलायचं. शिवरायाने कुणाला कडलोट केलं नव्हतं किंवा कुणाला ढकललं नव्हतं, परंतु संभाजीराजेने कुणाला सोडलं नव्हतं. तिथूनच माल समताना कडलोट केलं होतं बघा. कडलोट तिथून फेकून दिलं जायचं, पोत्यामध्ये भरायचं आणि तिथून फेकून दिलायचं. 1250 फूट खोलगल दरी आहे. आणि अनाशी पण त्यांना हाताच्या बाहेर दिलं होतं बघा, एक झुंजर माची सिंदे खेळला तिथं दिलं होतं, रायगडावरती दिलं. हा बरोबर. आणि ह्याच्यात ना दोन्ही स्तंभ, हे स्तंभ तुम्हाला किती म्हणजे पाहायला मिळते. हा सांगतो, हा दोन, आता दोन मजले आहेत ना, पूर्वी 7 मजले उंच होते बघा. 7व्या मजल्यावरती जाऊन भगवा फडकवायचे, गवताच्या गांजे पेटवायचे, 420 दिवे, आतमध्ये मखमली पडते आणि मशालाचा उजेड लावायचा बघा. कारण की का आजूबाजूला लोक राहतात ना, त्यांना समजलं पाहिजे राजाने कुठं तरी गडकोट जिंकलाय, त्यामुळे भगवा लावला जातो बघा. समोर जो आहे ना हा राजांचा टांगसाल म्हणजे कॉइन्स, राजमुद्रा, होन मुद्रा, शिवराय या रूमच्या आतमध्ये बनवला ह्याच्या आतमध्ये बघून.
लय मोठा
वरले मोठं आहे.
पण गेलेलो आहे, इकडे आलो होतो.
चार पटीनं मोठं माल आहे.
काय तर काय कमजोर दिलं काहीच हे आठवण.
चालू आहे, चालू आहे.
पुरे घे, पुरे घ्या हा त्यांचे.
आडवं घ्या.
पुरे घ्या. नंतर आपण याचा आवाज चेंज करणार, आवाज बंद करणार.
आकाश आपलं घे.
सगळे येत आहे.
मोबाईल सांभाळून आकाश. तुम्ही वरती काय कामाला आहे? हो, काय करता?
कार्पेंटर.
धरून बाई भाऊ.
तुम्हाला आदत पडून गेली असं का हो? सवय लागेल ना तुम्हाला का?
आमच्या यायला लागू राहिली.
मला जास्त ऑर्डर लागून जास्त रेल्वे बसेल.
मोबाईल पडून नव्हतं, बोट घालून ठेवतो मागचं बोट घालून ठेवून त्याच्यावर.
काही नाही.
काय मधून काय शूटिंग चालते?
काय घेऊन टाक बाहेर, मध्ये घे.
ते मध्ये बोट घाल.